हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी माझं आयुष्य आनंदी सुखकर करणाऱ्या तीन शब्द जे मी वापरतीये आयुष्यात त्याच्याबद्दल बोलणार आहे. ते तीन P, purpose, peace and passion. हे तीन शब्द मी आयुष्यात वापरते आणि त्या शब्दामुळे किंवा त्याचे वापरामुळे मला वाटते माझं जगणं खूप सुंदर झालेलं आहे, खूप आनंदी झालेलं आहे. त्यामुळे मला वाटलं हे मी आपल्याशी शेअर करावं, म्हणजे आपल्यालाही ह्यातनं फायदा मिळेल. पर्पस. आता कित्येक वेळेला वाटते आपल्याला पन्नाशी झाली, साठी झाली, सत्तर वय झालं, आता काय करायचं? असं काही लोकांनी बोलताना मी ऐकले, अहो कशाला जगायचं, तो येऊन बोलवून कधी घेतो ह्याची वाट बघते. नाही, वाट बघत बसायचं नाही. मग हे कशानं आपण ओव्हरकम करू शकतो? पर्पस. आपल्या जीवनाचं काहीतरी ध्येय शोधा. पूर्वी कसं तुम्हाला होतं, ओके लग्न झालं, आपली मुलं बाळं, त्यांचा अभ्यास, शाळा, कॉलेज, त्यांना नोकरी लागली, लग्न बिग्न सगळं जबाबदारी घेऊन केलात का नाही? तेव्हा तुम्हाला जबाबदारी होती. आता तुम्हाला वाटते सगळं आपल्या जबाबदाऱ्या संपल्या, आता आपल्याला काही आता उद्देश नाही, काही काम नाही, असं नाही. अहो तर जगातलं तुमचं काम वेगळं होतं, आता काहीतरी दुसरं उद्देश घ्या ना. Have some aim in life. पुढे काय करायचं जे कोणी तुम्ही ठरवलेलं नसलं तरी आता लगेच कागद आणि पेन घेऊन बसा आणि पर्पस ऑफ your life लिहा. ह्याच्या पुढे माझे जीवनाचं पर्पस काय असणार आहे? नो डाऊट आत्ता आपल्याला काही संसाराची काही जबाबदारी नसते, कामं नसतात, काही नसते. Am I right? वेळेला जेवायला मिळते, खायला मिळते, सगळं काही मिळते काही. मग माझा पर्पस काय आहे? काहीतरी पर्पस बघा कशासाठी. हे प्रत्येकाचा पर्पस वेगवेगळा असेल. त्यामुळे स्वतःला काय आहे पर्पस, काय आहे, कशासाठी मला जगायचं आहे.
हे बघा, हे सगळं करताना कधी मेन आपण स्वतःवर प्रेम करायला पाहिजे. हां, आता आपण जास्त बंधनात अडकायचं नाही, म्हणून काही सगळं सोडून टाकायचं नाही. एखाद दिवस सुनबाईला कुठे जायचं असलं, हां, ती म्हणाली बाबा किंवा आई, आजी अमुक अमुक नातवाला शाळेला सोडा किंवा आणा, काही असू दे, ते करायचं नाही म्हणायचं नाही, पण ती आपली जबाबदारी असणार नाही कुठल्याही कामाची. त्यामुळे बंधनात अडकायचं नाही. कधी काही आपण सगळे बंधनात होतो, पाळलेलं आहे तर सगळं, पण आज आपण स्वतःच विश्व निर्माण करायचं. नवे निर्णय घ्या आणि नुसतं निर्णय घेऊ नका, तर करून दाखवा. हां, नाही तर नुसतं निर्णय नाही घ्यायचे, ते निर्णय अंमलात आणून करून दाखवायचं. आणि प्रेम करायचं. आता स्वतःवर भरपूर प्रेम करायचं, भरभरून प्रेम करायचं. हां, असं करून तुमचं पर्पज शोधा. प्रत्येकाचा पर्पज वेगवेगळा असेल. नंतर पीस. आपल्याला आता काय पाहिजे? शांतता पाहिजे, पीस ऑफ माइंड पाहिजे, शांत पाहिजे. त्यामुळे हे पीस मिळवण्यासाठी मी काय करणार? काही करा, मेडिटेशन करा, वॉकिंगला जावा. म्हणजे तुमचं जीवन कसं तुम्ही शांतपणाने घालवाल हे तुमचं तुम्ही निर्णय घ्या. कोणाला काही योगा करण्यात आवड असेल, कोणाला सूर्यनमस्कार घालायला आवडते, कोणाला कुठलंही काम करायलाही आवडत असेल, गार्डनिंग करायला आवडत असेल, कोणाला मेडिटेशन करायला आवडत असेल, म्हणजे वाचनात कोणाला शांतता मिळत असेल. हे बघा, आपण वाचत असलं की आपल्याला कोणी बोलावलं, काही सांगितलं तरी कळत नाही का, आपण ते अगदी बुडून गेलेलो असतो, तल्लीन झालेलो असतो. असं आपल्याला पीस ऑफ माइंड कशात मिळते हे पण बघा. या सगळ्या गोष्टी का नाही, they differ from person to person. जे मला वाटते तर तुम्हाला वाटायला पाहिजे असं नाही, तुम्हाला वाटते तर आणि कोणाला वाटायला पाहिजे. प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल युनिक. आपण ह्युमन बिईंग्स आहोत, आपण युनिक आहोत. आणि तिसरं पॅशन. आपल्याला प्रत्येकाला काहीतरी पॅशन असते. हे पॅशन ओळखा. आधीपासून तुम्हाला तर पॅशन असलं की वेल अँड गुड. आता कोणाला लिखाणाचं पॅशन असते, कोणाला वाचनाचं पॅशन असते, असं काही.
किंवा नसलं तुम्हाला नवीन तुमचं काही पॅशन तुम्ही शोधून काढा. तुमचे एवढे दिवस राहिलेलं असेल तर तर पॅशन हे करा आणि त्याचे प्रमाणे वागत जावा. इथे तुम्हाला पैसा मिळायला पाहिजे असं नाही. अहो, फ्रीमध्ये कामं करणारे सेवा, आपण त्याला आपल्याकडे शब्द आहे सेवा. आता देवळात वेगवेगळी सेवा देणारे आहेत, हां, असं बऱ्याच ठिकाणी सेवा देणारे आहेत. त्यामुळे हा सेवा धर्म पाळायचं. पॅशन, मला काय आवडते, मला कशात आनंद मिळतो, मला कशात दमल्यागत वाटत नाही तर केलं की तर काम आपण करत जायचं. म्हणजे ह्या पॅशनमुळे सुद्धा आपल्याला खूप आनंद मिळतो. आपल्याला त्यामुळे काय करू, काही काम नाही, रिकाम टेकडं आहे असं वाटत नाही. आपण स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचे, स्वतःवर प्रेम करायचं. एवढे दिवस आपण सगळे जगावर प्रेम करत असतो होतो काम करताना, तिथे म्हणा मुलं बाळं नातवंड, आताही करा त्यांच्यावर, करू नका म्हणत नाही मी, पण एवढे दिवस तुम्ही स्वतःला विसरलेला होता. आता स्वतःला जरा तुम्ही जाणून घ्या, स्वतःवर लक्ष द्या, स्वतःवर प्रेम करा. आणि लोक काय म्हणतात अमुक तमुक काही बिलकुल तुम्ही लक्ष द्यायचं नाही, तर आपण आनंदी राहतो. अहो, जगात किती लोक बघा तुम्ही आजूबाजूला, किती छानपैकी मस्त राहतात. कोणी विचारलं नाही, हे केलं नाही, कधी ते राग मानून घेत नाहीत. आता कालची गोष्ट सांगते. माझे मुलाचा सत्कार होता हा पुण्याला. त्यांना एक दीर्घकथा लिहिलेली होती मौज ह्या दिवाळी अंकात. त्याला प्रथम पारितोषिक मिळाला, प्रकाशा पलीकडचा प्रकाश हे नाव होतं, म्हणून निशिगंधा वाटतर्फे पुण्यात सत्कार होता. पाचला कार्यक्रम होता. हे पाचला पाच मिनिटं असताना ऑडिटोरियमला गेले. हे जायचेच वेळेला म्हणे निशिगंधा वाट पण आल्या, त्या मुख्य अतिथी होत्या.
हां, कोणी रिसीव करायला नाही तिथे, कोणी नाही. पण त्या काही कोणावरही रागवल्या नाही, काही नाही. सरळ हॉलमध्ये गेल्या, स्टेजवर काम करणारे लोकांना वॉशरूम कुठे आहे विचारल्या म्हणे, ते सांगितलं मागची बाजू, तिथे आपलं आपलं गेल्या, येऊन बसल्या. कोणावरही काही राग नाही, काही नाही. भाषण पण एवढं सुंदर दिल्या म्हणाल्या. आणि आधीच सांगितल्या होत्या साडेसातला मी जाणार आहे. साडेसात वाजले की ड्रायव्हरला फोन केल्या, ड्रायव्हर आला, गेल्या. तीन तीन विद्यापीठाचं पी एच डी केलेला आहे ते, कोलंबिया विद्यापीठ मुंबई आणि कुठलं तरी. तरी बघा, नाही ते आता गेस्ट म्हणून होत्या त्या, चीफ गेस्ट होत्या, रिसीव करायला कोणी नाही. आणि बाकी ठिकाणी आपण बघतो लोक कसं वागतात, काय राग राग करतात, अमुक काही नाही, अगदी थंड शांत होत्या म्हणे. तसं आपणही ही बघा, लोक ही बडी उगीच होत नाहीत. हे शांतपणा आपणही असं शिकायचं दुसऱ्यांकडनंही बघून. काही झालं तरी शांत राहायचं, कोणी काही म्हणू देत, काही हे करू देत नाही. आपण आपलं कर्तव्य पूर्ण करायचं. पण ते ना मला विचारलं नाही, हे केलं नाही, असं काहीही करायचं नाही. आणि मेडिटेशन करा हवं ते सेल्फ टॉक करा, ह्याच्यानं आपल्याला खूप छान पीस ऑफ माइंड मिळते. आणि हे सगळ्या गोष्टीमुळे आपली तब्येत पण चांगली राहते. तुम्हाला बी पी होणार नाही, शुगर होणार नाही आणि कुठलाच त्रास होणार नाही. आणि मन शांत राहते. आणि जे तुम्हाला आवडते ते आपलं मन आपण गुंतवायचं. Have a good day.